आपल्या जिल्ह्याचे भूमिपुत्र आदरणीय प्रतापरावजी जाधव साहेब या ठिकाणी आपल्या सोबत आहेत आणि आज आणि श्री संत गजानन महाराजांच्या पालखीमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा या ठिकाणी ते हजर आहेत आणि सेवा या ठिकाणी देत आहेत. काय सांगाल आजच्या विषयी?
जवळपास गेल्या सतरा अठरा वर्षापासून मी या संत गजानन महाराजांची पालखी ज्यावेळेस पंढरपुराहून श्री विठ्ठलाचं दर्शन घेऊन शेगावमध्ये येते, त्यावेळेस खामगाव ते शेगाव याच्यामध्ये हजारो लाखो भाविक त्या ठिकाणी त्या पालखीमध्ये सोहळ्यामध्ये सहभागी होतात आणि त्यामध्ये आम्ही सुद्धा सहभागी होतो. आज या ठिकाणी आमच्या महाराष्ट्र अर्बन क्रेडिट सोसायटीच्या वतीनं नेहमी इथं चहापानाचा स्टॉल असतो आणि यावेळेस आरोग्यमंत्री असल्यामुळं पुन्हा या ठिकाणी आपण एक वैद्यकीय सेवेचा सुद्धा स्टॉल लावला. त्याच्यावर सुद्धा हजारो लोकांनी, मग कोणाला थोडी जखम झाली असेल, कोणाची ॲसिडिटी वाढली असेल, कोणाचे पाय दुखत असतील, कोणाचं डोकं दुखत असेल, अशा छोट्या छोट्या याच्या याच्यावर हजारो लोकांनी त्या ठिकाणी उपचार घेतले, त्यांना गोळ्या औषधीचं मोफत वाटप केलं आणि निश्चितच या सगळ्या भक्तांची सेवा करताना, त्यांना भेटत असताना एक मनस्वी आनंद, समाधान या ठिकाणी मिळतं. आजही या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये पाऊस सुरू असताना सुद्धा या ठिकाणी सगळे आमचे भक्तगण, वयोवृद्ध असतील, तरुण असतील, माता भगिनी असतील, सर्वांनी याच्यामध्ये भाग घेतला आणि संत गजानन महाराजांच्या आशीर्वादासाठी सगळे शेगावकडे त्या ठिकाणी जात.
आज या ठिकाणी आपल्याकडे जे खातं आलेलं आहे, आरोग्य आयुष जे आहे, त्या माध्यमातून या ठिकाणी जिल्ह्यांचा या ठिकाणी विकासाच्या माध्यमातून काय
हे बघा, हे जे खातं आहे, आयुष असेल किंवा आरोग्य आणि कुटुंब कल्याण असेल, हे गोरगरिबांची सेवा करणारं असा हा खातं आहे आणि म्हणून याच्या माध्यमातून जिल्ह्यातील लोकांना चांगली रुग्णसेवा मिळावी, जिल्ह्यातला कुठलाही गोरगरीब माणूस रुग्ण आपल्या सेवेपासून किंवा उपचारापासून वंचित राहू नये, निश्चित यासाठी आम्ही काळ काळजी घेतो. आपण बुलढाणा येथे एक वैद्यकीय कक्षसुद्धा, भूमिपुत्र वैद्यकीय कक्ष स्थापन केला. त्या माध्यमातून कुठल्याही पेशंटला आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात कुठल्याही दवाखान्यामध्ये जर उपचार घ्यायचे असतील तर त्याला त्या ठिकाणी सर्वतोपरी मदत केल्या जाते, मार्गदर्शन केलं जाते.